नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण लाल कांद्याच्या त्रेपन्न हजार आठशे अडुसष्ट कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर फुल गोळा साईज कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज मोठ्या कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टी कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलाय आणि गोल्टा कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.